ओम शांती. अठरा फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे तन मन धन आणि वेळ सफल करण्याचे युग. आज विश्व कल्याणकारी बाप आपल्या सहयोगी मुलांना पाहत आहेत. प्रत्येक मुलाच्या मनात बापाला प्रत्यक्ष करण्याची लगन आहे. सगळ्यांना खूपच उमंग उत्साह आहे. दिवस रात्र साकार कर्मामध्ये आणि स्वप्नातही बाप आणि सेवा दिसते. बाबांचा सेवेशी प्रेम आहे, म्हणून स्नेही सहयोगी मुलांचेही सेवेशी प्रेम आहे. आपले तन मन धन वेळ प्रेमाने सफल करत आहेत. पापाचे खाते बदलून आता पुण्याच्या खात्यात वर्तमान वर्तमानही श्रेष्ठ आणि भविष्यासाठीही जमा करत आहेत. संगमयुग आहेच एकाचे पदमपट करण्याचे युग. तन सेवेमध्ये लावा आणि एकवीस जन्मासाठी संपूर्ण निरोगी तन प्राप्त करा. कसंही शरीर असो, आजारी असले तरी वाचा कर्मणा नाही तर मनसा सेवा तर शेवटच्या क्षणापर्यंत करू शकता. आपल्या अतिंद्रिय सुख शांतीची शक्ती चेहऱ्यावर डोळ्यांमध्ये दाखवू शकतात. संपर्कावाले पाहून म्हणतील की हा तर आश्चर्यकारक पेशंट आहे. डॉक्टर पण पेशंटला पाहून आनंदित होऊन जाईल. कसेही आजारी असाल आणि दिव्य बुद्धी शाबूत असली तर अंतिम वेळेपर्यंत सेवा करू शकता. कारण हे जाणतात की या शरीराने केलेल्या सेवेचे फळ एकवीस जन्मापर्यंत पुरेल. असे शरीराद्वारा मनाने स्वतः शांती स्वरूप बनून नेहमी प्रत्येक संकल्पात शक्तिशाली बनून शुभ भावना शुभकामनाद्वारा दाता बनून सुखशांतीच्या शक्तीची किरणे वातावरणात पसरवत राहा.
जर तुमची रचना सूर्य चारही दिशांना प्रकाशाची किरणे पसरवतो, तुम्ही तर मास्टर रचता, मास्टर सर्वशक्तिमान, विधाता, वरदाता, भाग्यवान प्राप्तीची किरणे पसरवू शकत नाही का? संकल्प शक्ती म्हणजे मनाने एकाच जागेवर असतानाही चारही दिशांना व्हायब्रेशनद्वारा वायुमंडल बनवू शकता. या जन्मात थोड्या वेळेच्या मनसा सेवा केल्याने एकवीस जन्म मन नेहमी सुखशांतीच्या मजेमध्ये राहीन आणि अर्धाकल्प भक्तीद्वारा चित्रांद्वारा मनाची शांती देण्याच्या निमित्त बनाल. एका जन्माची मनसा सेवा पूर्ण कल्पात चैतन्य स्वरूपात वा चित्रांनी शांतीचा स्वरूप बनाल. असेच धनाने सेवेच्या निमित्त बनणारे एकवीस जन्म अनगिनत धनाचे मालिक बनून जातात. सोबतच द्वापरपासून आतापर्यंतही अशा आत्मा धनाची भिकारी बनणार नाही. एकवीस जन्म राज्यभाग्य मिळेल, जिथे धन माती मोल असेल. तुमच्या प्रजेचीही प्रजा म्हणजे प्रजेचे सेवाधारी पण अनगिनत धनाचे मालिक असतील. ते सुद्धा त्रेसष्ट जन्मांमध्ये कोणत्याही जन्मात धनाचे भिकारी बनणार नाही. मजेने वरणपोळी खाणारे असतील. कधी पोळीचे भिकारी नाही होऊ कधी पोळीचे भिकारी नसतील. एक जन्म दातासाठी धन लावल्याने दाता पण धन सेवेत लावेल. सेवार्थ व दाताच्या अर्थ धन लावले म्हणजे पूर्ण कल्प भिकारीपणापासून वाचणे. जितकं लावलं तितकं द्वापर कलयुगमध्ये आरामात खातील. वेळ वेळ सेवार्थ लावणारे सृष्टीचक्राच्या सगळ्यात श्रेष्ठ वेळेत सतयुगात येतात, सतोप्रधान युगमध्ये येतात. अशा श्रेष्ठ वेळेचा अधिकार मिळवणारे पहिल्या नंबरच्या आत्म्यांच्या सोबत सोबत असणाऱ्या जीवनाचा वेळ घालवतील. त्यांच्यासोबत शिकणारे, सोबत खेळणारे, त्यांच्यासोबत फिरायला जाणारे असतील. जे संगमवर आपला वेळ सफल करतात त्यांचे श्रेष्ठ फळ संपूर्ण सोनेरी श्रेष्ठ वेळेचा अधिकार प्राप्त होतो. हे आहे वेळ देण्याचे महत्त्व. थोडे थोडे सफल करणाऱ्यांना प्राप्तीही थोडी थोडी होईल, संपूर्ण होणार नाही. संदेश देताना म्हणताना संपूर्ण सुखशांती तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. जर संपूर्ण अधिकार आहे तर संपूर्ण प्राप्ती करणे हे ब्राह्मण जीवन आहे. अर्धवट असेल तर क्षत्रिय आहे. बापदादा म्हणतात सगळेच सहयोगी सहजयोगी श्रेष्ठ आत्मा आहेत. बापदादा प्रत्येक मुलाला संपूर्ण अधिकारी आत्मा बनवतात. बापदादा स्नेही मुलांना आठवण करून देतात. अजून बापाच्या प्रेमामुळे एकाची पदमपट मिळण्याची संधी आहे. जितके वाटेल तितके घेऊ शकता. महत्वाला समजून महान बना. डायरेक्ट भगवंतांनी भाग्याची रेषा काढली. असे श्रेष्ठ भाग्य आहे. हे भाग्य आठवलं की आनंदाने बुद्धिरूपी पाय या धर्तीवर पडत नाहीत. तसेही फरिश्त्यांचे पाय धर्तीवर पडत नाहीत. देह अभिमानच्या धरती धरतीच्या वर राहणारे म्हणजे फरिश्ते. बापदादा म्हणतात थोडे जरी बंधन असले तरी फसवून टाकते. बंधनमुक्त असाल तर नेहमी उडत राहाल. न देहाचे बंधन, न संबंधाचे बंधन, न प्रवृत्तीचे बंधन, न प्रवृत्तीचे बंधन, न पदार्थाचे बंधन. कोणतेच बंधन नसेल तर म्हणतात न्यारे आणि प्यारे. स्वतंत्र नेहमी उडती कला असेल. नेहमी एकरस उडती कला आणि कधी खाली कधी वर या दोन्ही अवस्थेमध्ये रात्र दिवसाचा फरक आहे.
दुःखाच्या गोष्टी दुःखधाममध्ये तर येणारच आहेत, पण ही स्मृती असली की मी संगमयुगी ब्राह्मण आहे तर दुःख संपून जाईल. ओम शांती.